राहुल गांधी तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, शरद चंद्र जी पवार तुम आगे बढ़ो,
पुणेकरांनी ही निवडणूक आपल्या स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे आणि न भूतो न भविष्यात ही निवडणूक होणार आहे. हुकुमशाही आणि लोकशाहीच्या विरोधात ही घटना आहे. आज आपण जे लोक मनात आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आपण आहात, परंतु या ठिकाणी अनेकांच्या अनेक समस्या आहेत, त्याच्याबद्दल आपण येणाऱ्या संपूर्ण मतदारांना आपण काय आवाहन कराल?
बघा, मी काँग्रेस पक्षाचे मनापासून आभार मानेल की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. आज पुणेकरांचा कौल घेऊन काँग्रेस पक्षाने जन्मत घेऊन पुणेकरांवर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली, त्यामुळे मी पुणेकरांचा उमेदवार आहे. आणि पुण्याच्या समस्या गेली 30 वर्ष मी सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये जवळून बघितले आहे. मी नगरसेवक म्हणून काम केलं, मी आमदार म्हणून काम करतोय आणि मला जनतेने हा कौल देतील हा मला विश्वास आहे. आणि पुण्यामध्ये असणारं पर्यावरण, पुण्यामध्ये असणारी बेरोजगारी, पुण्यामध्ये असणारी महागाई, पुण्यामध्ये असणारं ट्रॉफिक, या सगळ्या समस्येला एकच उत्तर रवी धंगेकर.
आज आपल्यासमोर माजी आमदार दीप्तीताई चौधरी आहेत. दीप्तीताई चौधरी, आज आपण या ठिकाणी म्हणतोय की या भागातील संपूर्ण म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही जनतेने घेतलेली आहे. आता ही जनता अशी बोलायला लागली आहे, परंतु जनतेचे काही बरेचसे प्रश्न या ठिकाणी ते मार्गी लावण्या करण्याकरता खरंच धंगेकर या ठिकाणी धावून येणार आहेत का, असं लोकांचा प्रश्न आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितपणाने, कारण धंगेकर पुणे लोकसभेचे जे खासदार आता होणारे आहेत ते तळागाळातले कार्यकर्ते आहेत आणि सगळ्या लोकांचे प्रश्न सोडवत आजपर्यंत ते आलेले आहेत. त्यांनी कधीही पाहिलं नाही की हा वॉर्डातला आहे का हा बाहेरचा आहे. प्रत्येकाचं काम त्यांनी मार्गी लावलेलं आहे आणि अत्यंत लोकप्रिय असा हा उमेदवार पुणे शहरामध्ये आपल्याला लाभलेला आहे. महाविकास आघाडीचं अतिशय उत्तम असं समन्वय या ठिकाणी आहे. आपण पाहाल तर या ठिकाणी शिवसेनेचे शिवसैनिक आहेत, या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि या ठिकाणी काँग्रेसचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आप पण या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ही निवडणूक जी आहे ही हिटलरशाही, हुकुमशाही विरुद्ध जनता अशा प्रकारची ही लढाई आहे आणि यामध्ये जनता निश्चितपणाने जिंकेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करते.
ओबीसी विभागाच्या महाराष्ट्र प्रदेशाच्या ज्योतिताई परदेशी आपल्यासमोर आज या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी जी महाआघाडीची जी रॅली निघते त्या रॅलीच्या बद्दल आणि धंगेकरांच्या विजयाबद्दल आपण काय सांगाल आणि काय करायला पाहिजे जनतेला, काय आवाहन कराल जनतेला?
आज महाविकास आघाडी मित्र पक्षाच्या वतीने बोपोडी आणि औंध भागामध्ये पदयात्रा काढलेली आहे तर रवींद्रभाऊ धंगेकर यांना ज्या मित्र पक्षांनी साथ दिलेली आहे, आमची अपेक्षा हीच आहे की अशीच साथ शेवटपर्यंत राहावी आणि मतदान भरपूरात भरपूर मतदान व्हावं आणि त्यांना बहुमताने निवडून द्यावं. मी मित्र पक्षांना मी माझ्या वतीने व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने विनंती करते. आणि आमची रॅली आता इथून मानाजीबाग ते औंध गावापर्यंत सक्सेस करण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे आणि आमचं सीट हे निवडून येणार. आणि जनतेला आमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत की काँग्रेस पक्षाकडनं जनतेला महागाई कमी व्हावी किंवा महिलांचे प्रश्न आहेत, आणखी असे बेरोजगारीचे प्रश्न आहेत, खूपच प्रश्न प्रलंबित आहेत. आणि धंगेकर भाऊ आले की 100% ते प्रश्न मार्गी लागतील असा आमचा पूर्ण विश्वास आहे.
पुणे शहर उपाध्यक्ष मान्य अमोल जाधव आपल्या समोर आहेत. अमोलजी, या ठिकाणी युवकांनी कोणत्या पद्धतीने या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका केलेली आहे? कारण धंगेकरांना निवडून आणण्याचा प्रत्येकाने संकल्प केला आहे, तर त्यामध्ये राष्ट्रवादीची काय भूमिका असेल?
तर युवकांना एवढं सांगणे की आपण ह्यांच्या आश्वासनाला भुलून त्यांना दोन वेळा सत्ता दिलेली आहे, तर आता तिसऱ्या वेळा सत्ता न देता काँग्रेस आणि आपल्या ज्या इंडिया फ्रंटला त्यांना एकदा संधी द्यावी, म्हणजे आपल्याला युवकांना पुढचं भविष्य हे नक्कीच चांगलं राहील आणि त्यांच्या विचाराचं सरकार जे युवकांचं, कष्टकऱ्यांचं, मध्यम शेतकऱ्यांचा सगळ्यांचा विचार करणार सरकार सत्तेवर येईल. तर हे हुकुमशाहीला हटवा एवढाच नारा आमच्या युवकांतर्फे असणार आहे.
सर, या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी लोकशाही आणि हुकुमशाहीच्या विरोधात जी लढाई चालू आहे, या लढाईमध्ये निश्चितच लोकशाहीचा विजय होणार आहे, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल येणाऱ्या मतदारसंघाला आणि काय आवाहन कराल मतदारांना?
मला असं वाटतं की मागील ज्यावेळेस काही जो फरक दाखवला होता त्या फरकांच्या वतीने आज त्याच्या डबल डबल हा त्याचा हे होईल आणि त्याच्या जास्तीत जास्त मतांनी धंगेकर साहेब यामध्ये विजयी होतील. कारण धंगेकर हे ग्राउंड लेवलला काम करत असतात, तळागाळातल्या लोकांसाठी आणि मोठ्यांपर्यंत, छोट्यांपासून सगळ्यांपर्यंत त्यांनी आपल्या स्वतःचं जीवाचं रान करून त्यांचं काम केलेलं आहे. कामाच्या माध्यमातूनच ते आज जगामध्ये नाही तर शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये त्यांचा विजय हा निश्चित आहे.
काय सांगाल सर आता या पदयात्रेबद्दल?
चारी पक्षाचे जे आहेत प्रमुख नेते मंडळी, त्या नेते मंडळींनी जे नेते मंडळींना एकत्र घेऊन ही पदयात्रा करणारी ही जी निवडणूक आहे ही पुणे शहर भागातील प्रत्येक सामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. कारण याचं कारण असं आहे की आजपर्यंत भाजपाने नुसतं लोकांना भूल थापा दिला, महागाई एवढी वाढलेली आहे की सामान्य नागरिकांचं जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे. त्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहे. त्याच्या उद्रेक म्हणून पुणेकरांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि ह्या निवडणुकीचा नेता प्रत्येक सामान्य माणूस आहे. प्रत्येक सामान्य माणसाला वाटतं की रवींद्र धंगेकर हा माझ्या घरातला कुणीतरी व्यक्ती आहे, कारण रवींद्र धंगेकर हे स्वतःच एखाद्या सामान्य गरीब कुटुंबातील आहे. ते जे आमचे एक जुने शिवसैनिक, आमचे जुने सहकारी होते. त्याच्यानंतर त्यांनी राजकीय प्रवास करण्यासाठी कालांतराने बदलत गेले, पक्ष बदलत गेले, त्याच्यामुळे त्यांचा हे पण आमची मैत्री जी आहे ती जुनी मैत्री आहे.
सर, काय सांगाल या पदयात्रेविषयी?
लोकशाही आणि संविधान मानणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी एक दुःखदायक आहे. त्याला सर्व समंजस नागरिकांनी विरोध केला पाहिजे. या भूमिकेतून काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्रजी धंगेकर यांना शिवाजीनगर मतदारसंघाबरोबर पुणे शहरातून मोठा पाठिंबा मिळतोय. आमच्यासारखे संविधान प्रेमी, लोकशाही प्रेमी नागरिक, कार्यकर्ते आणि विचार करणारी माणसं महाविकास आघाडीच्या पाठीशी यामुळे उभे राहिले की देशाचं संविधान, लोकशाही वाचवायची आहे. त्यामुळे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात आमच्या बाजूने पुणे शहराबरोबरच जास्तीत जास्त मताधिक्य रवींद्रजी धंगेकर यांना कसं देता येईल याच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
धंगेकर साहेब यांची आज जी भव्य दिव्य रॅली निघत आहे तर त्यांचा हा विजय नक्कीच असणार आहे, कारण आज त्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान करून आज त्यांच्या विजयाची पताका झळकवत आहे. तेव्हा ते नक्कीच निवडून येतील आणि निवडून आल्यावर ते सगळ्या जनतेचे प्रश्न ते मार्गी लावतील.
आज आपल्या समेत या ठिकाणी ही जी महारॅली निघालेली आहे, या रॅलीमध्ये आपचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी जी महारॅली निघालेली आहे, धंगेकरांची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे असं प्रत्येक ठिकाणी सांगितलं जात आहे. आप त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहे. तर मतदारांना जागरूक करण्याकरता किंवा मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मतदार आता 10 वर्षामध्ये अपेक्षापासून अपेक्षाभंगापर्यंत हा त्यांचा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि त्यामुळे मतदारांनी स्वतःच असं मतदार म्हणतात की आम्हाला यावेळेस काही झालं तरी मोदी सरकार परत नको आहे. आणि त्यामुळे एका अर्थाने महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, सर्व प्रश्न, आधी महिलांची सुरक्षा असेल, पुण्यामधलं कोयता गँग असेल, त्यांचे ड्रग्जचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांची उत्तरं महापौर असताना जे माणूस सॉल्व्हच करू शकले नाहीत, म्हणजे आधी मोठमोठे प्रोजेक्ट घ्या, जायकापासून सर्व प्रोजेक्ट पुण्याचे तसेच्या तसे पडून आहेत. जो महापौर म्हणून अयशस्वी झाला आहे त्या माणसाला आमची काही खासदार पाठवायची तयारी नाही अशी जनता सांगते. आणि आम आदमी पार्टी एका अर्थाने भ्रष्टाचाराच्या विरोधात उभं निर्माण झालेली आहे.
आपल्या समवेत माजी नगरसेवक कैलासदादा गायकवाड, लोकशाही आणि हुकुमशाही या विरोधात या ठिकाणी निवडणूक होत आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल जनतेला?
देशामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं स्वबळावर, त्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती आता सध्या देशाची झालेली आहे. मी म्हणून तो कायदा, बस म्हणलं तर बस आणि उठ म्हणलं तर उठ, असं जे हुकुमशाही चालू आहे त्याच्या विरुद्ध लोकशाही, म्हणजे आपल्याला संविधान या ठिकाणी वाचवायचं आहे आणि जी लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी दिली हे वाचवण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवाराला आपण विजयी करा असं आव्हान या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत.
सर, आपण काँग्रेसच्या माध्यमातून बरेच कार्य करत आलेले आहेत. सध्या या ठिकाणी काँग्रेसच पाहिजे ना असं का वाटतं?
आपण बघतोय की गेल्या 10 वर्षामध्ये जसं हे भाजपचं सरकार आले तसं या देशामध्ये काही प्रश्न प्रामुख्याने खूप तीव्र स्वरूपाचे उभे राहिले. बेरोजगारी, त्यानंतर महागाई, प्रचंड महागाई, विद्यार्थी, कामगारांवर अन्याय, शेतकऱ्यांवर अन्याय, समाजातला असा एकही घटक शिल्लक नाही की ज्याच्यावर ह्या सरकारने अन्याय केलेला नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की संविधान बदलण्याची त्यांची जी मनीषा आहे ती काही लपून राहिलेली नाही. बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे देशाला, संविधान बदलण्याचं काम हे त्यांच्या मनामध्ये आहे, फक्त दाखवत नाहीत. परंतु या देशातील सर्व दलित, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, OBC, ST हे सर्व घटक याच्याविरुद्ध अन्यायासाठी या तीव्रपणे लढतील.
दादा, या ठिकाणी एवढी काँग्रेसच्या माध्यमातून आज ही रॅली निघते, या ठिकाणी विजयी करण्याकरता मतदारांना काय आवाहन कराल?
रवींद्र धंगेकर हे सामान्य कुटुंबातली एक व्यक्ती आहे. आज या ठिकाणी आम्ही सर्व जे महाविकास आघाडीचे सगळे पक्ष आहेत अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार करून लोकांच्या घरी घरी जातोय. आज आम्ही पुणे शहरात कुठेही गेलात, आपण जर विचारलं की बाबा धंगेकर, ते म्हणतात बाबा पुण्याचे उमेदवार आता रवींद्र धंगेकर आहेत. हे उमेदवार हे घरोघरी पोहोचलेले आहेत, फक्त मतात रूपांतर व्हायचं आहे. आपण बघतोय की आज जी देशामध्ये महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, आत्ता आपण बघतो की नरेंद्र मोदी जे भारताचे पंतप्रधान आहेत ते विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाहीत, ते आज फक्त बोलतात आणि विरोधी पक्षावर टीका करतात आणि नुसतं काँग्रेसने काय केलं, अरे काँग्रेसने काय केलं, तुम्ही काय केलं 10 वर्षात ते सांगा पहिलं, मग काँग्रेसने काय केलं ते विचारा.
आज या मानाजीबाग परिसरामध्ये आज आपण सर्वजण या ठिकाणी आहोत. आज आपल्यासमोर या ठिकाणी बोपोडी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय विशाल जाधव आज आपल्यासमोर आहेत. जाधव साहेब, आपण या ठिकाणी आज जी प्रचाराची पदयात्रेची जी मोहीम आखली आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज आमच्या इथं बोपोडीमध्ये प्रथमतः जे पदयात्रांचे आम्ही आयोजन केलं आहे, त्या पदयात्रामध्ये सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व नेतेगण चांगल्या उत्सुकपणे याला प्रतिसाद देतील हे आम्हाला म्हणजे सर्व आघाडीच्या वतीने ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. आम्ही महाविकास आघाडी पूर्ण सज्ज आहे की बेरोजगारीच्या बाबतीत युवकांना पुरेपूर त्यांच्या पाठीशी थांबायचा निर्धार केलेला आहे.
या पदयात्रेमध्ये आपण मतदारांना काय आवाहन कराल?
एवढंच एक सांगायचं आपल्याला का भारताची राज्यघटना अबाधित राहायला पाहिजे आणि लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाहीचं जे राज्य चालू आहे ते आपल्याला रद्द करून आपल्याला परत लोकशाही आणायची आहे आणि देशामध्ये सर्व जाती धर्म गुन्ह्यागोविंदाने राहायला पाहिजे, एवढंच हे मकसद ठेवून आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचं काम करत आहे.
शिवसेना शिवाजीनगर उपविभाग प्रमुख मान्य गोविंद निंबाळकर आज आपल्या समोर आहेत. आपण या ठिकाणी आज ही महाआघाडीच्या म्हणजे काम करत आहात, ते करत असताना आपल्या माध्यमातून कोणत्या प्रकारे आपण या ठिकाणी धंगेकरांना विजय करण्यासाठी आवाहन कराल?
जेव्हा जेव्हा शिवसेनेला असं जेव्हा बंडखोरीचं किंवा याचं हे येतं, त्याच्यानंतर शिवसेना जेव्हा मोठ्या उमेदीने उभी राहते आणि उभे राहून जेव्हा जेव्हा असा पाठिंबा दिला आहे किंवा हे केलं, याच्या आधी पण 1980 साली बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस संघ अशीच आघाडी केली होती. त्या आघाडीत शिवसेनेने त्या टायमाला भाजपचा आणि यांचा पराभव केलेला होता. अशाच पराभवाला भाजपला सामोरं जावं लागणार आहे.
आज आपल्या समोर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मान्य सत्तारभाई मिस्त्री आहेत.
कितने सालों से आप यहाँ पे काम कर रहे हैं कांग्रेस में, और क्या लगता है पहले की कांग्रेस और आज की कांग्रेस में क्या अंतर है?
30 से 40 साल तक हम कांग्रेस के काम करें, कांग्रेस के अच्छे दिन भी देखे, लेकिन जब से ये भाजपा सरकार और मोदी की लाट आई है, उन्होंने हिंदुस्तान की वाट लगाई है. इसको खत्म करने के लिए हमारे साथ में शिवसेना, राष्ट्रवादी, RPI ये सब है.
आपल्यासोबत या ठिकाणी काँग्रेसचे पुणे शहर उपाध्यक्ष मान्य राजेंद्र भुताळेजी आहेत. भुताळेजी, आज या ठिकाणी रवींद्र धंगेकरांची पदयात्रा आहे आपल्या या बोपोडी भागामध्ये, काय त्याचं प्रयोजन आपण केलेलं आहे?
या ठिकाणी आम्ही एकंदरीत आमच्या प्रत्येक स्पॉटवर आमचे सर्व कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे कार्यकर्ते हे उमेदवाराच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. ते त्यांचं स्वागत ज्या ते आपापल्या पद्धतीने करणार आहेत. कुठं फुलांचे उधळण करून करतील, कुठं हार घालून करतील, कुठं फुगे उडून करतील की कुठं त्यांचं JCBतून स्वागत होईल, अशा विविध गोष्टीतून त्यांचं स्वागत होणार आहे. आणि यासाठी काँग्रेस कमिटी व ते राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व आपचे सर्व कार्यकर्ते सज्ज आहे. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे, बोपोडी परिसरात आम्ही कुठल्याही लोकांना कुठलेही आमिष न देता लोकांना बोलवल्याने आम्हाला आत्मविश्वास आहे, याचा पूर्णपणे उत्स्फूर्तपणे या गोष्टीचा उत्साह लोकात आहे आणि हा मतात रूपांतर होऊन येणाऱ्या निवडणुकीत पुण्यासाठी रवींद्र धंगेकर हे प्रचंड मताने विजय होतील याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
आपण या ठिकाणी धंगेकरांच्या निवडून येण्याकरता काय आवाहन कराल मतदारांना?
आज बोपोडीमध्ये महाविकास आघाडी तसेच इंडिया फ्रंटचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय रवींद्र भाऊ धंगेकर यांचं बोपोडी पुण्यनगरीत खऱ्या अर्थाने भव्य नागरिकांनी स्वागत केलेलं आहे. आपण पाहतच असाल आता चौकात चौकात नागरिकांचा जोश कसा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय, कारण की हा जो नेता आहे हा तळागाळातला जनतेचा नेता आहे, लोकनेता आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने पुणे लोकसभेची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. म्हणजे हिटलरशाही विरुद्ध लोकशाहीची ही एकंदर निवडणूक होणार आहे. त्यामुळे नक्कीच बोपोडीतून शिवाजीनगर मतदारसंघातमधून हा खऱ्या अर्थाने मताधिक्याने रवी भाऊंना हा मतदारसंघ नक्कीच हा मताधिक्याने निवडून देतील असे मी अपेक्षा बाळगतो.
आपल्या समवेत या ठिकाणी सेवा दलाचे आणि काँग्रेसच्या मध्ये गेली कित्येक वर्ष या ठिकाणी काम करणारे इंद्रजित भानोर आपल्या समवेत आहेत. आज या ठिकाणी लोकशाही आणि संविधान हे दोन्ही वाचवण्याकरिता काँग्रेसने फार मोठा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्या प्रयत्नांना यश येण्याकरता आपण मतदारांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासनं या देशामध्ये भयभीत झालेलं गोरगरीब जनता हे त्यांच्या डोक्यामध्ये आता निश्चित बसलेले आहे की काल परवा अमित शहा असेल किंवा मोदी असेल, त्यांच्या तोंडातून शब्द असे निघालेले आहेत की आम्ही SC, OBC आणि ST हे नष्ट करू. जे आमची जनता काय म्हणते, ही लढाई भारतीय जनता पक्षाने नाही आहे, म्हणजे आमची लढाई आहे गरिबाची आणि श्रीमंताची. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये श्रीमंताला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं आहे. म्हणून सर्व आम्ही ज्या ज्या वेळेस प्रत्येक घरामध्ये भेटायला जातो त्यावेळेस प्रत्येक महिला अशी म्हणते की ही जी लढाई आहे ती संविधान वाचवण्याची लढाई आहे, संविधान वाचला तर देश वाचेल. त्यामुळे जनसामान्य जी जनता आहे ती चिडून उठलेली आहे की कसल्या परिस्थितीमध्ये या भारतीय जनता पक्षाचा बिमोड करायचा म्हणजे करायचा आणि त्यांना मातीत गाडायचं, हे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आज
आज या ठिकाणी काँग्रेसची भव्यदिव्य रॅली सुरू होते, राष्ट्रवादीची त्याच्यामध्ये काय भूमिका असेल?
ही जी रॅली होत आहे त्याला आपण सगळ्यांनी पाठिंबा दिलेलाच आहे आणि आज जे काही संविधान वाचवण्यासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि ही जी निवडणूक आहे ही जनतेने हातात घेतलेली आहे. जनता समोरच्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच रवींद्र भाऊ धंगेकर आपल्या भागात येत आहे. आपल्या भागात त्यांना खूप चांगला सपोर्ट आहे आणि मी निश्चितच सांगते की रवींद्र भाऊ आपल्या इथनं खूप जास्त मताधिक्य यांनी पुढे येऊन निवडून येतील.
आपल्या समेत या ठिकाणी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट रमेश पोळे सर आपल्या समोर आहेत. सर, आज या ठिकाणी महाविकास रॅलीची रॅली निघालेली आहे, तर या ठिकाणच्या संपूर्ण काँग्रेसवासियांना आणि इतर मतदाराला आपण काय आवाहन कराल?
काँग्रेस पक्षातर्फे आणि महाआघाडीतर्फे सन्माननीय रवींद्र धंगेकर यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात आलेली आहे. मी सर्व मतदारांना हे सांगेल की सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा आणि सर्वांना सतत हवासा वाटणारा असा हा कार्यकर्ता आहे. सर्वसामान्यांच्या हाकेला ओ देणारा हा कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य लोकांच्या अडचणीला रात्री अपरात्री धावून देणारा हा तळमळीचा कार्यकर्ता आहे. आपल्याला पुण्याच्या विकासाचं विजन असलेला, पुण्याच्या विकासाची जाण असलेला असा हा उमेदवार आहे. तरी पण सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करतो की सर्वसामान्य उमेदवार, एक तळागाळातील उमेदवार, धडाडीचा उमेदवार असा म्हणून एक विकास पुरुष म्हणून खऱ्या अर्थाने रवींद्र धंगेकर यांना मतदान करावं आणि पंजाच्या चित्रापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी सर्व मतदारांना विनम्रपूर्वक विनंती करतो.
आपल्यासोबत महिला काँग्रेस पुणे शहराच्या अध्यक्षा पूजाताई आनंदी आपल्या समोर आहेत. ताई, या ठिकाणी आपण ही जी रॅली आता काढलेली आहे, हुकुमशाही आणि लोकशाहीच्या विरोधात या ठिकाणी ही लढाई जोरदार चाललेली आहे. धंगेकरांची निवडणूक ही पुणे शहरामध्ये पुणेकरांनी हातात घेतलेली आहे, खडकीकरांनी देखील त्या दिवशी खडकीकरांनी हातात घेतली, तर त्या लोकांना तुम्ही आपण काय सांगाल, मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आप देख सकते हैं कि आज की जनता जो रविंद्र भाऊ धंगेकर का जैसे कस्बा में एक बार ऐतिहासिक जीत हुआ था, जनता एक बार फिर से उनके साथ है और आज जनता ने ये विचार किया है कि हम लोकशाही का साथ देंगे। जो हुकुमशाही, जो तानाशाही भाजपा की तरफ से हो रही है, उसका विद्रोह, उसका जो अन्याय लोगों पर हो रहा है, उसका बिल्कुल साथ नहीं देंगे। महंगाई, बेरोज़गारी जो आप देख रहे हैं, स्त्री और सुरक्षा, बाकी जो हमारे एरिया में जो रोड्स का व्यवस्था है, जो हमारे पेट्रोल के भाव बढ़े हुए हैं, जो मेट्रो सिटी से इतना कंजेशन हो गया है, वो सबका हम लोग को एक सोल्यूशन निकालना है. धंगेकर भाऊ आप सभी को जानते हैं, जब से उनको आमदार बनाया गया है वो रोज़ जनता के लिए आवाज़ उठा रहे हैं, चाहे वो ड्रग्स के विषय में ना हो, चाहे वो हमारे पुणे के विषय में हो, तो हम सभी उनके साथ हैं और जनता यही चाहती है धंगेकर भाऊ जैसे आदमी का साथ देना. इसीलिए मुझे पूरी तरह से ये बात निश्चिंत है कि इस बार विजयी हमारी फिर से होगी.
यहाँ पे बोपोडी की समस्या बहुत सारी समस्या है लेकिन वो समस्या के लिए कोई याद किसी को याद नहीं करते.
जी,
तो धंगेकर भाऊ इस बारे में क्या करेंगे आप?
बिल्कुल. आप सभी जानते हैं 10 साल से यहाँ कोई काम नहीं हुआ है. जो भाजपा की सरकार है वो आप सभी को पता है कि वो बस बात करना जानती है, काम करना नहीं जानती है. लेकिन हमें काम जो करता है, जो निरंतर रूप में लोगों के साथ खड़ा रहता है, उसके साथ पूरी जनता है. और धंगेकर भाऊ ने ये कसम खाई है, एक बार जिस समय वो निवड़ के आएंगे तो ये जनता का जैसा उन पर विश्वास है उसको ठाम तरह से हमेशा ऊपर करके रखेंगे. और हर जो उनका प्रॉब्लम्स है, चाहे वो बोपोडी का विषय हो, चाहे सिटी में कोई भी विषय एरिया का हो, वो उसका पूरी तरह से एक सोल्यूशन निकालेंगे.
आपण पाहताय की बोपोडीच नाही तर पुणे शहरामध्ये सगळीकडे या ठिकाणी धंगेकर भाऊंची निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि या ठिकाणी ही निवडणूक अतिशय अटीतटीची निवडणूक होणार आहे आणि लोकशाही विरुद्ध हुकुमशाही यामध्ये लोकशाही जिंकेल. दत्ता सूर्यवंशी सहित सिद्धू शिंदे.